सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ, Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचं.
सध्या नवरात्र उत्सव सुरू आहे. लोणारमधील मा कमलाजाच्या भक्तांसाठी हा एका उत्सवापेक्षा कमी नाही. नवरात्र उत्सवात भाविक दररोज सकाळी मंदिर परिसरात कमलाजाच्या दर्शनासाठी रांगा लावतात. यावर्षी संपूर्ण राज्यात पाऊस पडला, परंतु लोणारमध्ये नवरात्र उत्सवातही सतत पाऊस पडत आहे. सततच्या पावसामुळे या वर्षीच्या सुरुवातीला तलावाच्या पाण्याची पातळी लक्षणीयरित्या वाढली होती आणि सततच्या पावसामुळे ती आणखी वाढत आहे. 22 सप्टेंबर रोजी घटस्थापनेच्या दिवशी मंदिराच्या उत्तरेकडील समोरील बाजूपर्यंत पाणी पोचले होते, परंतु 27 सप्टेंबरपर्यंत मंदिरात फक्त 6 फूट पाणी पोचले होते. काही दिवसातच मंदिराला पाण्याने वेढले. जवळजवळ 100 वर्षात पहिल्यांदाच पाण्याची पातळी इतकी वाढली आहे. किनाऱ्यापासून सुमारे 15 फूट उंच आणि 500 ते 700 फूट अंतरावर असलेले हे मंदिर सध्या पूर्णपणे पाण्याखाली आहे. लोणार सरोवरातील पाणी समुद्रापेक्षा जास्त खारे आहे. शुक्रवारी रात्री आणि शनिवारी पहाटे 3 वाजण्याच्या सुमारास भाविकांच्या भीतीची पुष्टी झाली. अखेर मंदिरात पाणी शिरले. हे कमलाजा माता मंदिर हेमाडपंथी मंदिर आहे आणि ते खूप प्राचीन आहे. यावर्षी झालेल्या मुसळधार पावसामुळे मंदिराच्या मागून पाणी शिरले. मूर्तीच्या मागून मंदिरात पाणी शिरत आहे. आजही पाऊस सुरू आहे आणि मंदिराभोवती अजूनही पाणी वाहत आहे. तज्ज्ञांच्या मते यामध्ये शहरातून सेटे तलावात वाहणारे सांडपाणी, गोमुख विराजतीर्थ, पाप हरेश्वर गोमुख आणि सीतानहनी गोमुख सारखे धबधबे, दिवसरात्र वाहणारे पाणी आणि रामगयाजवळील कापरी येथून सतत येणाऱ्या पाण्याचा प्रवाह याचा समावेश आहे. या घटकामुळे तलावाच्या खाऱ्या पाण्याचे खारटपणा कमी होत आहे, ज्यामुळे त्याची मूळ जैविक रचना आणि भूगर्भीय वारसा धोक्यात येत आहे. युनेस्कोच्या नोबल जिओ पार्कच्या यादीत लोणार झीलचा समावेश करण्याचे प्रयत्न सुरू आहेत, हे लक्षात घेण्यासारखे आहे. अशा विकासामुळे तलावाच्या पर्यावरणीय आणि ऐतिहासिक गुणांना धोका निर्माण होऊ शकतो, अशी भीती निर्माण झाली आहे. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.